ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय दुसरा, सांख्ययोग. श्रीकृष्णांचे सांख्य विवेचन भाग 7वा, आत्मानात्मा विवेक. ओव्या आहेत 126 ते 132 आणि गीतेचा श्लोक आहे 16वा. मागच्या श्लोकात भगवंतांनी समत्व बुद्धीने वागायला सांगितले. आता ते सत व असत यांचं स्वरूप स्पष्ट करणार आहेत. श्लोक 16वा. ना सतो विद्यते भावो ना भावो विद्यते सतः उभयोरपि दृष्टोऽन्तस्त्वनयोस्तत्त्वदर्शिभिः. अविद्यमान वस्तूला कधी अस्तित्व नसते, विद्यमान वस्तूचा कधी अभाव नसतो. विद्यमान व अविद्यमान या दोहोंचाही निर्णय तत्ववेत्यांनी जाणला आहे.
या उपाधी माझी गुप्त, चैतन्यासे सर्वगत, ते तत्वज्ञ संत स्वीकारिती.
या देहादी प्रपंचामध्ये सर्वत्र चैतन्य गुप्त रूपाने आहे. तत्व जाणणारे संत ते ओळखून त्याचेच ग्रहण करतात.
सलिली पय जैसे एक होऊनी मिनले असे, परी निवडूनी राजहंसे वेगळे कीजे.
दूध पाण्याशी एकरूप होऊन त्यात अगदी मिसळून गेलेले असते, पण राजहंस ज्याप्रमाणे निवडून ते वेगळे करतो
की अग्निमुखे किडाळ तोडोनी या चोखाळ, निवडती केवळ बुद्धिमंत.
अथवा चतुर लोक अग्नीच्या सहाय्याने हिणकस धातू काढून टाकून केवळ शुद्ध सोने ज्याप्रमाणे निवडून काढतात.
ना तरी जाणीवेच्या आयणी करिता दधी कडसणी, मग नवनीत निर्वाणी दिसे जैसे.
अथवा बुद्धिचातुर्याने दही घुसळले असता ज्याप्रमाणे शेवटी लोणी दृष्टीस पडते,
की भूस बीज एकवट, उपनीत राहे घनवट, तेथे उडे ते फलकट जाणो आले.
किंवा एकत्र झालेले भूस व धान्य उफाडले असता धान्य जागेवर राहते व उडून गेलेले ते फोलकट असे ज्याप्रमाणे समजून येते,
तैसे विचारिता निरसले, ते प्रपंचू सहजे सांडवले, मग तत्वता तत्व उरले ज्ञानी यांसी.
त्याप्रमाणे विचार केला असता ज्याचा निरास होतो, जो मिथ्या ठरतो असा प्रपंच ज्ञानीपुरुषांकडून सहजच टाकला जातो व मग ज्ञानीपुरुषांना खरोखर एकच तत्व म्हणजे ब्रह्म तेवढे उरते.
म्हणून अनित्याच्या ठाई तया आस्तिक बुद्धी नाही, निष्कर्षु दोहीही देखील असे.
म्हणून ज्यांनी दोहोमधील म्हणजे उपाधी व चैतन्य यामधील सार ओळखले त्यांची शरीरादी अशाश्वत वस्तूंच्या ठिकाणी त्या नित्य आहेत असा निश्चय नसतो. मागच्या श्लोकात भगवंतांनी विषयांबाबत समत्व बुद्धी धारण करायला सांगितलं होतं. आता या श्लोकात भगवंत सांगतात की असतचे कधी अस्तित्व नसते व सतचा कधी अभाव नसतो. उभयदर्शी ज्ञानी मनुष्याने असाच निर्णय केलेला आहे. यातील आशय असा आहे की आत्मा व देह मिळून मनुष्य प्राणी बनतो. त्यातील आत्मा हा चिदंश आहे, त्याचा नाश कधी होत नाही आणि देह हा जड प्रकृतीपासून बनलेला असल्यामुळं तो टिकवून ठेवायचा म्हटलं तरी ते शक्य होणार नाही, तो नाश पावणारच. हा सिद्धांत तत्ववेत्या पुरुषांनी जाणलेला आहे. यालाच आत्मानात्म विचार किंवा नित्यानित्य विवेक असं म्हणतात. रामानुजाचार्यांनी असत म्हणजे देह व सत म्हणजे आत्मा असा अर्थ केलेला आहे. शंकराचार्यांनी असत मध्ये देहाबरोबरच शीतोष्णादी विकारांचाही समावेश केलेला आहे. ज्ञानदेव हे स्पष्ट करताना म्हणतात की या उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्वगत. त्यांच्या मते असत म्हणजे उपाधी आणि सत म्हणजे चैतन्य. ज्ञानदेव सांगतात की देहाच्या उपाधीमध्ये चैतन्य गुप्त असतं. ते गुप्त चैतन्य तत्वज्ञ ग्रहण करतात. उपाधी उपाधी या शब्दाचे अनेक अर्थ आहेत. वेदांताच्या भाषेत उपाधी म्हणजे वस्तूचं मूळ स्वरूप झाकून त्या ठिकाणी दुसरीच वस्तू भासवणाऱ्या पदार्थाला उपाधी असं म्हणतात. नामरूप परब्रह्म वस्तूला झाकून टाकते. ब्रह्माचे स्वरूप झाकून टाकून त्यावर मिथ्या प्रपंचाचा आभास होतो. त्यामुळे ब्रह्मवस्तू सत्य असून प्रपंच ही उपाधी आहे. ते दोन्ही एकमेकांपासून वेगळे करणे अवघड आहे. ज्ञानदेवांनी हे स्पष्ट करण्यासाठी येथे ज्ञानी मनुष्याचे वर्णन राजहंस, सोनार, गवळी व शेतकरी अशा चार दृष्टांतांनी केलेले आहे. राजहंस दूध आणि पाणी वेगळं करतो आणि दुधाचा स्वीकार करतो अशी कवी कल्पना आहे. दूध आणि पाणी एकमेकांच्यात जसं बेमालूम मिसळलेलं आहे तसे सत आणि असत एकमेकांमध्ये बेमालूम मिसळलेले आहेत आणि ते दुधातून पाणी वेगळं करणे इतकं कठीण आहे. ते वेगळं करण्यासाठी राजहंसी वृत्तीच हवी. सत आणि असत वेगळे कसं करावं? ज्ञानदेव त्यासाठी सोनार, गवळण आणि शेतकऱ्याचा दृष्टांत देतात. सोन्यामध्ये डाकलग अगदी एकजीव झालेलं आहे असं दिसून येतं, पण ते वेगळे करण्यासाठी सोनार अग्नीच्या साहाय्याने ते तापवतो, तेव्हा त्यातले हिण जळून जाते आणि शुद्ध सोने उरते. मग तो उरलेल्या शुद्ध सोन्याचा फक्त स्वीकार करतो. गवळण दही घुसळते आणि त्यातील लोणी वेगळे करते. दह्यात लोणी गुप्तपणे असतेच, पण ते मिळवण्याकरता दही घुसळावं लागतं. किंवा शेतकरी धान्य उफाणतो आणि भूस उडून गेल्यावर जे अचळ धान्य शिल्लक राहतं त्याचा स्वीकार करतो. त्याप्रमाणे सततच्या साधनाने प्रयत्नपूर्वक उपाधीमध्ये सर्वगत असलेले चैतन्य तत्वाचे ज्ञान करून घेतले पाहिजे. विचार करून ही गोष्ट तत्ववेत्यांनी जाणलेली असते.
ज्ञानी हा जणू शुद्ध विवेक करणारा राजहंस आहे. एकदा हे ज्ञान करून घेतले की तो ज्ञानाग्नीने सर्व अशुद्धी जाळून टाकतो सोनाराप्रमाणे, किंवा वाऱ्यावर उडवून लावतो शेतकऱ्याप्रमाणे. अशाश्वत गोष्टीमध्ये ज्ञानी मनुष्य आस्तिक्य बुद्धी बाळगत नाही. असा हा आत्मानात्मविवेक ज्ञानी करत असतात. विवेक हा शब्द विच या सातव्या गणाच्या धातूपासून बनलेला आहे. या धातूचा अर्थ आहे वेगळे करणे. नित्य अनित्य, चांगले वाईट, सत्य असत्य, धर्म अधर्म यांचे पृथक्करण करून वाईट गोष्टींचा त्याग करून चांगल्या गोष्टीचा स्वीकार करण्याची जी बुद्धीची शक्ती तिला विवेक असं म्हणतात. ज्ञानी मनुष्याचं चौथं लक्षण इथं सांगितलं की आत्मा हा चिदंश असल्यानं त्याचा कधी नाश होत नाही आणि देह हा जडांश असल्यानं तो कधी अक्षय टिकू शकत नाही, हे ज्ञानी लोकांनी जाणलेलं असतं. आता पुढे भगवंत आत्म्याचे अमरत्व व देहाचे विनाशित्व सांगणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.